झूम करा.
हो का वाहनेर बघा.
अरे शेंगा खात होतो.
अरे वाहनेर आहे ते, वाहनेर आहे ती, माकडं नव्हती, वाहनेर आहे ती. हे बघ वाहनेर आहे ती, वाहनेर.
पाणी पिते. ताण लागली त्यांना.
कुत्री भुकायलेत त्यांना.
कुत्र्यांच्या.
दोन.
तर एक ना एक तर लय मोठं, एक तर
ए परण पुढे जाऊ नका रे.
उडी येते हाती. एक तर एक तर ह्याच्या हे ते दोघांना मोठं एवढं रे ते तर बका बका उड्या खात गेले.
दोन आहे ती, दोन. हो का इकडे एक आहे आणि इथं एक आहे. हो का ही हे परण
बंदरिया बंदरिया.
एक बी आलं. एक
सरे सुट इकडे.
गेलं का उदू? तुम्हाला माहित नाही का पुढे बाई वाहनेर आलेलं माहित नाही का? अहो किती गोंधळ आहे लेकरांचा गल्लीत, कुशाला बसल्यात घरात जेवायला. होय जेवण केलं दोघं प्याला. हो अहो वाहनेर आलते की, तुम्हाला माहित नाही का भाभी? अहो किती गोंधळ आहे तिकडे, वाहनेर आलते म्हणून तर आले पळत, लेकरं आरडायली म्हणून. हा केव्हा आलात तुम्ही? तुम्ही केव्हा आलात मुंबईहून?
दोन दिवस झालं, दोन दिवस झाला.
दोन दिवस झाले हो का? येते दर्यात, येते तुमच्या दर्यात बी आता.
चांगलं लागतं हो.
बरं बरं बरं
संध्याकाळी आमच्यात लाईट बी लागते ना, चांगली ती बरं संध्याकाळी.
चांगले.
काय सारविता सारविता गेले वाहनेर बघायला. काय करले लेकरं बाई, चला चला ताई वाहनेर आले ते चला करून आरडायले गेले वाहनेर बघाय. काय करावं आता? हो का मी सारवीत होते, सारविता सारविता लेकरं बोलवाय आली, चला व्हिडिओ काढायचा आहे. घर सारविलं आणि घर सारविता सारविता लेकरांचा पो आरड उठला की आले. ह्या का इकडलं घर सारविले, ह्या बघा ही ही सारविले. शेजारने म्हणते ती या जेवायला. हो का ही एक रूम सारविली, सगळं सारून घेतलं आणि लेकरांचा आवाज आला की गेले. तुमचं झालं का जेवण? काय ते अचानक वाहनेर आली त्याच्यामुळं गेले पळत मी. नमस्कार माझ्या भावा बहिणीला सगळ्याला, यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. दाजी जेवलेत का बघू, चला आता घरात. काय करायला दाजी?
काय नाही, जेवण करायचं आता.
आ ते वाहनेर तर लगेच गेली हो, तुम्ही म्हणलात वाहनेर आली ती.
कुठे गेले? लगेच गेले का?
मग लगेच गेली की.
थांबले नाही का दोन मिनिट?
नाही ना, बाईला फोन तरी करा की कुठं आला ती.
बरं बरं,
लावा बरं फोन लावा.
फोन लावतो.
आई यायला लागली ती, स्टँडवर आली का नाही बघू, दाजीला आणायला लावते. उचलीत नाही फोन, मग कुठे काय माहिती. आणि.
हा, कुठं झालात म्हणलं? येरमाळ्यात का?